सध्या रब्बी हंगामातील गहू आणि हरभरा पिकं चांगलीच जोमात आहेत, पण काढणीनंतर तुम्हीही गव्हाला खतं देण्याचा विचार करत असाल तर आधी गव्हातील अन्नद्रव्य कमतरतेची लक्षणं तपासा आणि मगच खतं देण्याचं नियोजन करा. गव्हाचं चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर पिकातील अन्नद्रव्याची कमतरता ओळखणं गरजेचं आहे. ही लक्षणं कशी ओळखायची आणि उपाय काय करायचे याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. पिकाला खतं देताना सहसा माती परीक्षणानुसार दिली जात नाहीत. खतांचं नियोजन करण्यापूर्वी पिकातील अन्नद्रव्य कमतरतेची लक्षणं ओळखणं गरजेचे आहे, कारण अन्नद्रव्य कमतरतेमुळे गव्हाच्या उत्पादनात लक्षणीय घट येते. आता सर्वात पहिला पाहूयात नत्र कमतरतेची लक्षणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे. मुख्य अन्नद्रव्यांपैकी नत्र कमतरतेमुळे गव्हाची पानं पिवळी पडतात, पिकाची नीट वाढ होत नाही. शिवाय नत्र कमतरतेमुळे फुटवे कमी येतात, पीक वेळे अगोदर तयार होतं, पीक खुजे राहतं आणि ओंब्याही छोट्या राहतात. सेंद्रिय घटकांचं प्रमाण कमी असलेल्या आणि जास्त सामू असलेल्या जमिनीत गव्हाची लागवड केली असेल तर अशी लक्षणं दिसतात. यावर उपाय करताना पिकामध्ये अशी लक्षणं असतील तर एकोणीस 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 या विद्राव्य खताची दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आता पाहूया स्फुरद कमतरतेची लक्षणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे. गहू पिकाच्या पानांवर, शिरांवर आणि खोडावर जांभळे चट्टे पडले असतील, पिकाची वाढ होत नसेल आणि ओंब्याही लहान असतील तर गव्हाला स्फुरद कमी पडतंय असं समजावं. सेंद्रिय घटकांचा अभाव, चुनखडीचं जास्त प्रमाण आणि स्फुरदाची कमतरता असलेल्या जमिनीत स्फुरदाची कमतरता जास्त दिसून येते. अशा वेळेला डी ए पी किंवा बारा एकसष्ट शून्य शून्य हे खत दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावं. आता पाहूया लोह कमतरतेची लक्षणं काय आहेत आणि त्यावर काय उपाय करायचे ते. लोहाच्या कमतरतेमुळे नवीन पानांच्या शिरामधील भाग पिवळा पडून शिरा हिरव्या राहतात. लोह जास्तच कमी असेल तर पूर्ण पान पिवळं होतं. जुनी पानं देखील पिवळी पडायला सुरुवात होते. पाणथळ, चुनखडीचं प्रमाण जास्त असलेली जमीन तसंच जमिनीत गरजेपेक्षा जास्त झिंकचं प्रमाण असलं तर लोहाची कमतरता जास्त प्रमाणात होते. लोहाची कमतरता दिसून आली तर फेरस सल्फेट पन्नास ग्रॅम किंवा चिलेटेड फेरस वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. लोहाची कमतरता असलेल्या जमिनीत शिफारशीत अन्नद्रव्यांसोबत एकशे वीस साठ चाळीस नत्र स्फुरद पालाश किलो प्रति हेक्टर, हिराकस वीस किलो, हेक्टरी शंभर किलो शेणखतात पंधरा दिवस मुरवून जमिनीतून द्यावं. आता पाहूया बोरॉन कमतरता असेल तर काय उपाय करायचे. गव्हातील बोरॉनच्या कमतरतेमुळे फुलातील कळीचा रंग फिक्कट हिरवा होऊन कळी मरते. परागीभवनात अडथळा येऊन ओंब्यात दाणे कमी भरतात. माती परीक्षणानुसार जमिनीतील बोरॉनचं प्रमाण शून्य पूर्णांक पाच मिलीग्रॅम प्रति किलोपेक्षा कमी असलं तर बोरॉनची कमतरता आहे असं समजावं. त्यासाठी जमिनीतून बोरॅक्स दोन किलो प्रति एकर प्रमाणे पेरणीवेळी शेणखतात मिसळून द्यावं.
फवारणीद्वारे बोरिक ॲसिड पाच ते दहा ग्रॅम प्रति दहा लिटर याप्रमाणे फवारणी करावी. याशिवाय गव्हाच्या भरघोस उत्पादनासाठी पेरणीनंतर पंचावन्न आणि सत्तर दिवसांनी एकोणीस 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 या विद्राव्य खताची दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ही माहिती आपल्याला दिली होती डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर आदिनाथ ताकटे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.